श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, ज्या समस्यांचा सामना तू करत आहेस त्या सर्व काही लवकरच संपणार आहे. आज रात्रीतून तुमच्यापर्यंत एक आशीर्वाद येईल जो तुमच्यासाठी मोठा चमत्कार घडवून आणेल. जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर हे शेवटपर्यंत ऐक आणि तुझ्या समस्या किती लवकर संपतील याकडे लक्ष पुरव, कारण समस्या जितक्या लवकर दूर केल्या जातील तितकंच तुझं अस्थिर मन स्थिर होईल आणि तुम्ही आनंदात असाल. मला तुम्हाला निरंतर आनंदित ठेवायचे आहे, आनंदित पाहायचे आहे. देव म्हणतात, समस्या कितीही मोठ्या असल्या तरीही त्यावर काही ना काही पर्याय निघणार आहे. तेव्हा शांत राहा, पुढे चालत राहा. प्रत्येक पावलावर तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. जर तुम्ही सकारात्मक विचार करत आहात तर आता हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला त्या मार्गावर नेणार आहे. परमेश्वर तुम्हाला कधीही रिकाम्या हाताने ठेवत नाही. तर तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि बळाला वाढवा, कारण बळाने तुम्ही ते कार्य कराल आणि इच्छाशक्तीने ते पूर्ण कराल. जर तुम्ही हे मान्य करत असाल की तुम्ही जी इच्छा ठेवता त्यासाठी तुम्ही ते बळ लावू इच्छिता, तुम्ही ते प्रयत्न करू इच्छिता, तर आताच होय म्हणून पुढे पाऊल टाका. कधीकधी समस्या वाटू शकतात, पण समस्यातून बाहेर पडणारे मार्गही दाखवले जातात. योग्य वेळेवर तुमच्याजवळ हा संदेश आला आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्यासाठी एक अद्भुत आणि आश्चर्यकारक घटना घडणार आहे, जी या अठ्ठेचाळीस तासात घडेल. तुमचे काही निर्णय योग्य ठरतील, तुमच्या दिशा योग्य ठरतील, तुम्ही तुमच्या आशीर्वादांना प्राप्त कराल आणि अधिक उंच भरारी घेण्यासाठी तयार व्हाल. मला माहीत आहे की तुम्ही घेतलेले कष्ट आता खूप काही पुढे जाणार आहेत. तुमच्या वेदना संपतील, दुःख हरण होईल आणि तुमच्या यातना संपून जाणार आहेत. तुम्ही जे काही कष्ट सहन केले आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग जेव्हा देव दाखवतो तेव्हा तुमच्यासाठी काही सांकेतिक चिन्ह येतात, तर कुणासाठी काही संकेत मिळतात. हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी एक संकेत आहे. हा संदेश नसून तुमच्यासाठी एक सुखाची पर्वणी आली आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे हे लक्षपूर्वक ऐकत राहा. तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ येत आहे, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. काही तुमच्या उणीवा आहेत, त्यांना दूर करण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुमच्या समस्यांना संपवतो आणि तुम्हाला पुढे नेतो. जर तुम्ही हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकत आहात ते ऐकल्याने तुमच्या मनातील सर्व काही नकारात्मक निघून जाणार आहे. ऐकणारे मन पवित्र होणार आहे. कधीकधी तुम्हाला तुमची परिस्थिती खूप काही विरोधात वाटत असेल, परंतु काहीतरी असे तुम्हाला समाधानकारक प्राप्त होईल जे तुमच्यासाठी अनेक समस्यांचे एक समाधान करणारे असेल. बाळा, मला तुझे विचार माहीत आहे आणि तुझ्या कल्पना देखील, तुझे स्वप्न देखील मला कळत आहे. तर आता घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. प्रत्येक अडचणीतून मार्ग काढण्यासाठी देवाचे स्मरण करा. देवाला नित्य आठवा. देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्या अडचणी दूर होताना तुम्ही अनुभव करणार आहात. देव म्हणतात, बाळा, तू जे काही गोड पेरले आहेस त्यातून खूप काही आता पिकून बाहेर येणार आहे. ते तुझ्यासाठी गोड फळे असतील, कारण देव तुझे संरक्षण करतो, तुझ्या कर्माला गती देतो आणि तुला उंचावतो. बाळा, तुला कधीकधी असे वाटते की तुझ्या नियंत्रणात काही गोष्टी नाहीत, पण त्यावर देवाचे नियंत्रण आहे हे लक्षात घे. प्रवाहासोबत वाहत राहा, कारण लक्षात ठेवा की तुमचा देव प्रत्येक क्षणाला निर्माता आहे आणि तुमच्यासाठी काय चांगले आहे, काय नियोजित आहे ते तुम्हाला मिळणार आहे. केवळ तुझं जीवनच नव्हे तर तुझ्या संपूर्ण जीवनाची जबाबदारी तुझ्या देवावर आहे. घाबरू नकोस, पुढे चालत राहा. मंद गतीने नाही तर धावत्या गतीने तुझे जीवन पुढे चालत आहे. भीती बाहेर होईल आणि सुख आत येईल. मला माहीत आहे की तुम्ही श्रद्धेने हा संदेश ऐकत आहात आणि पुढे ऐकत राहा. अदृश्य शक्ती तुम्हाला तुमच्यासाठी कार्य करताना दिसतील. तुमचे संरक्षण केले जाईल. तुमच्या अवतीभोवती जे काही वाईट आहे ते निघून जाईल, कारण मी अभेद्य कवच तुमच्या आजूबाजूला शक्तीने निर्माण करतो. नकारात्मकता दूर होईल. तुम्हाला अनुभव येत आहे. कितीही काही गोष्टी कटू वाटत असल्या तरीही त्या गोष्टी मनावर घेऊ नका, कारण काही लोकांना कटू बोलण्याची सवय असते. त्याकडे दुर्लक्ष करा.
कारण ते कधीही पुढे जाऊ शकत नाही आणि जे कोणी पुढे जातं ते त्यांना सहन होत नाही, म्हणून ते काही निरर्थक बोलत असतात. त्याकडे दुर्लक्ष केलेले कधीही चांगले. वाईटाकडे वळू नका, तर ज्या काही गोष्टी तुमच्यासाठी रेखांकित केल्या जात आहेत, चांगल्यासाठी घडत आहे, त्याकडे लक्ष पुरवा. तुमचे उज्ज्वल भविष्य तुमच्या पुढे आहे. देवाचा प्रकाश तुमच्या जीवनावर पडत आहे, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमच्या इच्छेचे संरक्षण केल्या जात आहे आणि तुम्हाला उंच भरारी घेण्यासाठी देव तुम्हाला तयार करत आहे. कदाचित माझ्या योजनेवर तुम्हाला विश्वास आहे का? जर अपयश तुम्हाला वाटत असेल तर निश्चिंत राहा आणि यशाने भरून जा. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्यावर ते सर्व काही आशीर्वाद देतो. तुम्हाला सर्वोत्तम आशीर्वाद, आरोग्य आणि आनंद प्रदान करतो. तुमच्यासाठी जे काही चांगले येत आहे ते खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. तेव्हा विराट ब्रह्मांडातली शक्ती तुमच्यासोबत जुळू पाहत आहे. जर तुम्ही सकारात्मक विचार केले तर काही अशा घटना घडतील ज्या तुमच्यासाठी सकारात्मक असतील, तुम्हाला ऊर्जा देतील, तुम्हाला उत्सुकतेने आनंदाने भरतील आणि तुमच्या अशांत मनाला शांतीही प्रदान करतील. तुमचा माझ्या चमत्कारांवर विश्वास आहे का? जर असेल तर आत्ताच होय म्हणा. देवाचे आशीर्वाद मला स्वीकार आहे असे टाईप करा. तुमच्या मार्गात कुणी काय चुकीचे टाकले आहे त्याकडे दुर्लक्ष दे करा आणि पुढे चालत राहा, कारण ते सर्व काही मी आशीर्वादाने बाजूला करतो आणि तुमच्यासाठी सुख समाधान तुमच्या मार्गात प्रदान करतो. तुम्ही साक्षीदार असाल की तुमचे जीवन पुढील स्तरावर जात आहे, तुमची ओळख निर्माण केल्या जात आहे. जेव्हा जेव्हा तू या जगात एकाकी असल्याची भावना तुझ्या श्वासात आहे त्याची विचारांच्या मनात ठेवू नको, कारण मी सदैव तुझ्यासोबत आहे. माझ्या पवित्र लहरी तुझ्यापर्यंत पोहोचत आहे, त्यामुळे तू सकारात्मक होत आहे. अंतर्मनातील काही विष आहे, काही त्रास आहे, ते बाहेर पडू द्या आणि स्वतःच्या मनाला देवाच्या नाम जपाने भरून टाका आणि तुमच्या देवावर किती विश्वास आहे हे नाम जपातून कळू द्या. नामस्मरण करत राहा. नाम जपामुळे तुम्ही कित्येक गोष्टींकडे दुर्लक्ष कराल, कारण त्या तुमच्यासाठी हितासाठी नाहीत, तर त्याकडे दुर्लक्ष केलेलेच बरे आहे. स्वतःला उच्चतम दर्जासाठी तयार करा आणि स्वतःच्या प्रवासात आनंदी राहा. या जीवनरूपी प्रवासात जो कोणी आनंद प्राप्त करतो तो जीवन जगण्याची कला शिकून जातो आणि जो एखाद्या गोष्टींसाठी रडत बसतो तो निरंतर रडत राहतो. जर तुम्हाला आज काही कमतरता आहेत तर त्या उद्या दूर होतील. फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवावा लागेल. हा काळ बदलतो, परिवर्तन होते. काही वेळ येते जेव्हा तुम्ही दुःखी असता तर त्या दुःखातून बाहेर पडणारे आशीर्वादही येतात, चमत्कारही घडतात. माझ्या मार्गदर्शनावर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठीच आहे. तुझ्या व्यक्तिमत्वात खूप काही फरक पडणार आहे जे तुला सकारात्मक बनवणार आहे. काही विनाशकारी लोक जे तुमच्या जीवनात सतत काहीतरी त्रास देत असतात, तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवत असतात. पण तुम्ही न थांबता आपले कार्य सुरू ठेवा आणि पुढे तुमचा विजय मी निश्चित करतो. कारण जो परिश्रम करतो त्याचा विजय मी निश्चित करतो. बाळा, विश्वास ठेव. अस्तित्व निर्माण करण्यासाठी काही परिश्रम करावे लागतील, वेळ द्यावा लागेल. कारण वेळ देत असताना तुम्ही कदाचित घाबराल, पण तसे काही नकारात्मक विचार करू नका. कारण पुढे जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत. पुढे चालत राहा. जितक्या वळणावर तुम्ही ते शोधत आहात तेच तुम्हाला मिळणार आहे. मग त्या वळणावर जाण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. पुढे चालत राहा, जेणेकरून तुला कमी त्रास होईल. तू ज्याला नशीब समजतोस ती सर्व काही माझ्या हातची खेळं आहेत. देव म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवल्यास चमत्कार घडू लागतील, अपेक्षा पूर्ण होऊ लागतील, जेणेकरून तुम्ही तुमच्या मार्गात आनंद, सुख पाहणार आहात. जर तुला काही गोष्टींचे संकट वाटत असेल तर काही असे मार्ग निवडा जे तुमच्यासाठी सोपे आणि सहज असतील. जर तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव घेऊन तुम्ही निरंतर जगत असाल आणि वारंवार तेच म्हणत असाल की माझ्या आयुष्यात काही चांगले घडत नाही, तर ते चुकीचे होईल. कारण क्षणाक्षणाला तुमच्या आयुष्यात परिवर्तन हे घडत असते. कधी काही गोष्टी निघून जातात तर कधी काही सुखद घटना घडतात. म्हणूनच आनंद येणार आहे. तुमचे परिश्रम सुरू ठेवा. तुम्ही जी काही इच्छा करता ती पूर्ण केल्या जाणार आहे. स्वामी माऊलींचा संदेश ऐकत असताना तुमच्या मनात इच्छा प्रगट करा, ती पूर्ण होणारे आशीर्वाद येतील. तुम्ही आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण देव करत आहे. तुमच्या इच्छा पूर्ण हो. स्वामी माऊली तुम्हाला सुखात आनंदात ठेवो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.